हुपरी येथे गांजा प्रकरणी चौघांच्यावर गुन्हा दाखल. दोन लाख चोपन्न हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. हुपरी येथील संभाजीनगर परिसरातील झोपडपट्टीच्या बाजूस उघड्यावर एक इसम मोटरसायकलवरून गांजा विकत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस अंमलदारांचे पथक यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छापा टाकला असता आरोपी मोहीन मैनुद्दीन मुजावर, वय वर्ष सत्तावीस, राहणार संभाजीनगर हुपरी यास पकडले असता त्याच्याकडे गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याने विक्रीसाठी आणलेला एक किलो सहाशे ग्रॅम गांजा हा अंमली पदार्थ व इतर साहित्य असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात हुपरी पोलीस ठाण्यात एन डी पी ए कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा पुढील तपास हुपरी पोलीस करीत असताना सदर गुन्ह्याच्या तपासावेळी आरोपी मैनुद्दीन मुजावर हा बाळू वाडकर, वय वर्ष पस्तीस, राहणार कणंगला, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव आणि रेहान अमीर हमजा गडमपल्ली, वय वर्ष एकोणीस, राहणार यादगुड, सध्या राहणार कलंगला, जिल्हा बेळगाव यांच्याकडून विकत घेत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी हातकणंगले तालुक्यातील तळंदगे येथील जगन्नाथ मंदिरच्या पाठीमागे गांजाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती हुपरी पोलिसांना पोलीस निरीक्षक चौखंडे यांना मिळाली असता त्या परिसरात छापा टाकून कारवाई करण्यात आली. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याचा तपास चालू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय अण्णासो जाधव, उपविभाग विभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे, पोलीस प्रसाद कोळपे, अशोक चव्हाण, साताप्पा चव्हाण, संदेश शेटे, निखिल मिसाळ, वेसनकर आणि धुळे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, कोल्हापूर.